Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आता आपण आज निघालो आहे लग्नाला. तर माझी बहिणीची जी मुलगी आहे ना, म्हणजे माझी भाची, भाचीच्या मुलाचं लग्न आहे इथं बळी मंदिराजवळ. तर चला तुम्ही या, तुम्ही पण या लग्नाला. आणि आम्ही आत्ता चाललो आहे, माझे जे पंतू आहे ना, सुमू, सुमू म्हणजे माझा मोठा मुलगा, त्यांच्या तिथं चाललो आहे त्या सुमूला घ्यायला. आम्ही सर्व जातोय लग्नाला, तर चलो. तर हे बघा, आता आमचे सुमू दादा आलेले आहे. सुमू दादा, हे बघा आमचे सुमू दादा, हे सुमू दादा आले आमचे. चला सेकंड हँड. हाय कर, हाय कर, हे बघ इकडं असं हाय कर, हाय हाय कर, इकडं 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 इकडं. <laughs> बरं, हां हां, चला चला. आता निघालोय बघा, चटई वगैरे टाकणं चालू आहे. <laughs> आणि हे बघा हे सुमू दादा. <laughs> काय भाऊ, काय दादा, काय सुन दादा, काय बोल ना. हां चला, इथं बस, त्याला बसू दे इथं मस्तपैकी. तू सरक तिकडं. हां सरक बसू, मागं मागं बैस, मागं बैस. हां बैस बैस बैस. तर आता मित्रांनो आम्ही निघालोय लग्नाला, बळी मंदिर. हे बघा आमचा सुमूदादा हा बसलेला आहे. हाय कर भाऊ. हा. आणि आपल्याला जायचं लग्नाला आहे ना भाऊ, कुठे जायचं? हा. हे बघा मित्रांनो, हे शंकरनगर आहे. इथून आता आपण हायवेला चाललो आणि हायवेनी सरळ आडगाव नाका, आडगाव नाक्याच्या पुढं बळी मंदिर आणि बळी मंदिरच्या शेजारीच येते मंगल कार्यालय, तिथं लग्नाला. बघा इथं कशी ट्रॅफिक जाम झाली बघा. मित्रांनो आता हा आला बघा आडगाव नाका, जुना आडगाव नाका. तर बघा मित्रांनो, हा आला तर अमृतधाम सर्कल. हे बाई, सर्व अमृतधाम सर्कल आहे हा.
तर मित्रांनो बघा, आता आम्ही मंगल कार्यालयाकडे आलेलो आहे. हे बघा, हे घरचे, हे बघा. चला. हे बघ, ठीक आहे. ये. चल चल, चलो. मित्रांनो, लग्न झालंय आता. हे बघा आता जेवण. हे आमचे जावई बरं का, मोठे जावई. हे बघा आता हे सेल्फ सर्व्हिस आहे जेवणाची आणि खूप गर्दी आहे. तर काय माहिती आमचा केव्हा नंबर लागतो. हा, हे बघा भाचेबुवा आल्या. ते बघा, जागा नसल्यामुळे उभ्याने जेवण चालू आहे. होय. हे बघा मित्रांनो, जेवण चालू आहे आता. जावई आमचे. घरच्यांना. भाजी वगैरे एकदम मस्त आहे, एकदम छान आहे भाजी. मित्रांनो, आता लग्न झालं, लग्नाच्या मध्ये जेवण पण झालं आणि आता मी घरच्यांना घरी सोडून पण दिलं आणि आता मी निघालो नाक्यावरती. ते बघा, आता आपण बॉम्बे नाका पास केलेला आहे आणि आता इंदिरानगरचा बोगदा येईल, लेखानगर येईल आणि आपला नाका. तेव्हा मित्रांनो, इंदिरानगर बोगद्याचे कामं चालू झाले ना आता बघा, त्यामुळे आता जरा गर्दी व्हायला लागली इथं बोगद्याजवळ. ते बघा, युद्ध पातळीवर कामं चालू झालेली आहे, कारण ते सिंहस्थाच्या अगोदर पूर्ण करायचे. ही सर्व सिंहस्थाची पूर्वतयारी तेव्हा, त्यामुळे जोरात कामं चालू झाले बघा.
तर मित्रांनो, आता नाक्यावरती आलेलो आहे आपण. हे बघा आपला नाका. तर बघूया आता आपल्याला एखादं काही भाडं वगैरे मिळतं आहे का तोपर्यंत. ओके. तर मित्रांनो, आता आपण नाक्यावरून 6, 6:30ला पर्यंत थांबलो आणि काही भाडं लागलं नाही आपल्याला, तर त्यामुळं आपण घरी आलो. तर मित्रांनो, झाला असा आपला आज लग्नाचा प्रवास. तर जर तुम्हाला हा प्रवास आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांना हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.